नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. satwaichi katha. पाचवीला येऊन बाळाचं नशीब लिहिणारी म्हणजे सटवाई. सटवाई ही प्रकृतीच्या अंगापासून प्रकट झाली म्हणून तिचं नाव षष्टी. ती ब्रह्मदेवांची मानसकन्या आहे. बाळाचं दैवत लिहिणारी देवी म्हणून तिचा लौकिक आहे. मांजर हे तिचं वाहन आहे. बाळाच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी रात्री ती बाळाचं नशीब लिहायला येते. पाचव्या दिवशी संध्याकाळी माझ्या बाळाचं रक्षण कर असं तिला सांगितलं जातं. त्यानंतर बाळ 1.25 महिन्याचं झालं की त्याला सटवाईच्या दर्शनाला नेतात. सटवाईचे मंदिर हे गावाच्या बाहेर असतं. आता सटवाईबद्दलची कथा ऐकू. रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. तिनं आपल्या आईला याबाबत विचारलं तेव्हा सटवाईनं तो विषय टाळला, परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला. मी जन्मलेल्या मुलांचं भविष्य लिहिण्यासाठी जाते असं उत्तर तिनं आपल्या लेकीला दिलं. मुलगी म्हणाली, दुसऱ्याचं भविष्य लिहितेस ना, माझं भविष्य काय आहे? पण या प्रश्नाचं उत्तर सटवाई देण्याचं टाळते. तेव्हा मुलगी पुन्हा तोच प्रश्न विचारते. मुलगी तिचं काही ऐकत नाही. मुलगी उत्तरासाठी हट्टच करते. तेव्हा ती लेकीला म्हणते, तुझं लग्न तुझ्याच पोटी जन्मलेल्या मुलाशी होईल. हे ऐकल्यावर तिच्या पायाखालची जमीन सरकते. ती लग्न न करण्याचा निर्णय घेते. काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगानं राजपुत्रानं चूळ भरून सोडलेलं पाणी तिच्या पिण्यात येतं. त्यामुळं ती गर्भवती होते. काही दिवसांनी तिला मूल झाल्यानंतर ती जंगलात टाकून देते. ते मूल एका राजाच्या हाती लागतं. तो त्या मुलाचं संगोपन करतो. तो मुलगा मोठा झाल्यावर शिकारीसाठी जातो. तिथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळं आपल्या आईचं भविष्य खोटं ठरेल असं समजून ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. दोघांचं लग्न ठरतं, परंतु मूल टाकताना त्याच्या भोवती गुंडाळलेले कपडे युवकाने जपून ठेवलेले असतात.
ते कापड पाहिल्यावर ती समजते आपल्याबरोबर आपल्याच मुलाचं लग्न झालं आहे. तेव्हा तिच्या लक्षात येतं, सटवाई सांगत असलेलं भविष्य कधीही खोटं ठरत नाही. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.